जळगाव जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये प्रसूतीगृहामध्ये आज दिनांक 29 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजता अचानक शॉक सर्किटमुळे आग लागल्याने मोठी खळबळ उडाली होती. वेळीच जिल्हा सामान्य रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी अग्निशमन यंत्राने ही आग आटोक्यात आणली असून या परिसरात शॉक सर्किटमुळे मीटर जळाल्यामुळे मोठी दुर्गंधी येत असल्याने हा विभाग खाली करण्यात आला. रुग्णांना यावेळी सुरक्षित स्थळी हलवण्यात आले असून कुठल्याही रुग्णाला याबाबत इजा झाली नाही, अशी माहिती जिल्हा सामान्य रुग्णालयातील प्रसूतीगृहातील कर्मचारी तुषार पाटील यांनी दिली आहे. तसेच या संदर्भात प्रत्यक्षदर्शी नागरिकही नेमके काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात. काहीतरी आग लागल्याची घटना समोर आली, काय नेमकी घटना आहे?
मॅटवॉर्डच्या बाहेर थोडा शॉर्ट सर्किट झाला होता. तात्काळ आमच्या दोघं स्टाफने ते शॉर्ट सर्किटसाठी फायरची आपली जी सिस्टम आहे ते ॲक्टिवेट करून ती तिथल्या तिथे आग विझवली आणि तात्काळ पेशंट दुसऱ्या आम्ही सेक्शनला शिफ्ट केले ॲज अ प्रिव्हेन्शन म्हणून. कोणालाही कुठल्या प्रकारची हानी नाही आहे, इजा नाही आहे, सर्व काम सुरळीत चालू आहे. आणि आता पुढचं जे शॉर्ट सर्किट झाले ते इलेक्ट्रिक टीम पोहोचलेली आहे, ती त्यांचं काम करते, म्हणून कोणालाही घाबरण्याचं कारण नाही आहे.
दुसऱ्या वार्डात पेशंट शिफ्ट केले का?
नाही, बाजूलाच बाजूलाच तात्पुरता, म्हणजे त्याचा सेकंड सेक्शन आहे तिकडे.
खबरदारी म्हणून काय नेमकी काळजी घेण्यात आली आता?
आता खबरदारी म्हणून आता आम्ही इलेक्ट्रिशियन बोलवले आहेत, सिक्युरिटी बोलवली आहे, पेशंट दुसऱ्या सेक्शनमध्ये शिफ्ट केलेत. ऑक्सिजन पाईपलाईन ती तात्पुरता बंद केलेली आहे त्या संबंधित त्याची. एवढंच आहे.
सदर ही कुठल्या वार्डामध्ये ही आग लागली होती?
मॅट वॉर्डला.
बालकां
गरोदर वर्ष महिलांचा जो वॉर्ड होतो त्याला, प्रसूती कक्षाला. तुमचं नाव? मी असिस्टंट मेट्रन म्हणून इथं कार्यरत आहे, तुषार पाटील.
ठीक है.
से भागते आ रहे थे
कौन भागते आ रहे थे?
सब, जितने भी पेशेंट थे सब भागते आ रहे थे नीचे.
मतलब क्यों भागते आ रहे थे?
वो पता नहीं, मेरे बाद में पता चला कि बोले कि वायर शार्ट होगा वो, उसकी वजह से.
अच्छा, बहुत धुआं था क्या यहाँ पे?
हाँ, बोल रहे थे वो कि वो उन्होंने आग बुझाने के लिए वो पंप मारे ना, फिर उसकी वजह से पूरा धुआं धुआं होगा वो.
अच्छा,
बस इतना ही था, कुछ नहीं था दूसरा. हम तो यहीं खड़े थे नीचे.
कोई रिलेटेड है आपका पेशेंट?
वो रिलेटेड ऑपरेशन के लिए जाए ले.